नमस्कार, मी स्मिता यादव. आपण पाहत आहात loksandesh news. एक नजर टाकूया विशेष घडामोडींवर. दोन हजार चौदाला मोदी लाट होती, पण आता दोन हजार एकोणीसला काँग्रेसचं वादळ आहे आणि या वादळात भाजप भुईसपाट झाल्याशिवाय राहणार नाही, असे विरोधी पक्षनेते dhanjay munde यांनी म्हटले. ते राष्ट्रवादी काँग्रेस व मित्रपक्षाचे उमेदवार बजरंग सोनवणे यांच्या प्रचारार्थ शिरूर येथे जाहीर सभेमध्ये बोलत होते. याप्रसंगी अमरसिंह पंडित, सुरेश नवले, सतीश शिंदे, कार्यक्रमाचे अध्यक्ष रोहिदास गाडेकर, तालुका प्रमुख विश्वास नागरमोजे, युवक तालुका प्रमुख गोकुळ सवासे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी अमरसिंह पंडित, सुरेश नवले, बजरंग सोनवणे यांच्यासह आदी पदाधिकाऱ्यांची भाषणे झाली. लोकसंदेश न्यूजसाठी गेवराईहून सलमान शेख.
माझा खासदार निधी मला वर्षाला कमी पडलेला मी दुसऱ्याचा आणीन, पण माझा खर्चित राहू देणार नाही. तुम्हाला काय म्हणायचं समजत नाही. सर्वांनी सर्व भाषणं सर्व सर्व गोष्टी ऐकल्यात, त्याच्यामुळे मी एकच विनंती करणार आहे तुम्हाला सर्वांना, तुमचं जे प्रेम आहे ते प्रेम आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, बीड जिल्ह्याचे नेते आदरणीय dhanjay munde साहेब, सर्व राष्ट्रवादी काँग्रेस सर्व मित्रपक्षाचे नेते यांच्या विनंतीला मान देऊन आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी माझ्यासारख्या सर्वसाधारण शेतकऱ्याच्या कुटुंबात ग्रामीण भागात जन्म झालेल्या मुलाला बीड लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी देऊन तुमचा आमचा सर्वांचा गोरगरीब शेतकरी, शेतमजूर आणि ग्रामीण भागाचा बहुमान करायचं काम आदरणीय पवार साहेबांनी केलंय. या बीड जिल्ह्याचा खासदार झाल्याच्या नंतर मी साहेब बीड जिल्ह्यात म्हणजे केजलाच राहतोय आणि शेवटपर्यंत केजलाच राहणार आहे, मी कुठे जाणार नाही. माझं कार्यालय बीडला चालू करणार असं मी तुम्हाला सर्वांना सांगितलेलं आहे. त्या पद्धतीने बीडला मी चोवीस घंटे अवेलेबल असेल. प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी <laughs> कमीत कमी तीन महिन्यातून एकदा तरी जाईल, प्रत्येक गटाच्या ठिकाणी सहा महिन्यातून एकदा तरी जाईल आणि प्रत्येक गावातून वर्षाला एकदा तरी जाईल.
की वर्ध्याच्या सभेत देशाचे प्रधानमंत्री आले आणि पाच वर्षात देशात काय केलं हे बोलले नाही. त्यांनी पवार साहेबांवर टीका केली. पवार साहेबांवर टीका केली आम्ही समजू शकतो, पण पवार साहेबांच्या घरापर्यंत मोदी गेले. म्हणजे शरदराव के घर में कुछ ऐसा कलह चल रहा है. मोदी साहेब, तुम्ही पवार साहेबांचा नादच करू नका. आमच्यासारखा जर तुमच्या घरात घुसला आणि घरात घुसून तुम्हाला विचारलं, मोदी जी क्या बताएंगे यशोदा बहन का क्या हुआ था, राजकारणात घरापर्यंत कधी कुणी येऊ नये. आम्हाला अपेक्षा एवढीच होती की वर्ध्याच्या सभेत नरेंद्र मोदींनी म्हणावं की नोटबंदीमुळे या देशात जनतेचा काय फायदा झाला, जीएसटीने या देशातल्या जनतेचा काय फायदा झाला, मेक इन इंडियाने काय फायदा झाला, स्किल इंडियाने काय झाला, स्टार्टअप इंडियाने काय झाला, मुद्राने कुणाचा फायदा झाला, ट्रिपल तलाकने कुणाचा फायदा झाला, की ज्या आपण स्वर्गीय munde साहेबांचा वारसा चालवताय, स्वर्गीय munde साहेबांचा वारसा सक्षमपणे चालवताय ना, तर या पाच वर्षात तुम्ही या बीड जिल्ह्याच्या जनतेचं कल्याण काय केलं? या पाच वर्षाच्या काळात या बीड जिल्ह्यात तुम्ही तुमच्या मोठेपणातून, तुमच्या गल्ली आणि दिल्लीच्या सत्तेतून या बीड जिल्ह्याच्या जनतेला काय दिलं हे तुम्ही बोलावं आणि म्हणावं सगळ्या भाजपच्या तिथं आलेल्या कार्यकर्त्याला की या मुद्द्यावर विकासाच्या जा गावागावात आणि मत मागा. हे बोलल्या नाहीत आमच्या बहीणबाई. आमच्या बहीणबाई म्हणल्या म्हणले वाघिणीची शिकार करायला गुलेर वापरायचा नसतो. वाईट वाटलं, वाईट वाटलं. तुम्ही मोठ्याची लेक म्हणून वाघीण आणि आमचा बजरंग बाप्पा साधा सामान्य शेतकऱ्याचा पोरगा म्हणजे तो गोल्लेर, म्हणजे सामान्य शेतकऱ्याचे तुम्ही आम्ही वाघबीग नाही. वाघिणी फक्त या मोठ्याच्या, फक्त दोघीच, दुसरे सगळे आपण आपण सगळे. पंकजाताई, तुम्हाला माहीतच नाही, जर शिकारी निबार असला ना आणि त्याच्या हातात गोलेर जरी असला, फक्त निशाणा कुठं मारायचा एवढं पक्क माहीत असलं पाहिजे. आणि ज्या दिवशी उमेदवारी अर्ज दाखल झाली त्याच दिवशी तुम्हाला कळालं की निशाणा कुठं पक्का बसलाय ते.